नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील सुपरस्टार अशोक सराफ गेल्या चार दशकांपासून अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या पत्नी निवेदिता जोशी सराफ या देखील एक अभिनेत्री असून त्यांनीही मराठी सिनेसृष्टीचा एक काळ गाजवला. आजही हे दोघे या क्षेत्रात कार्यरत आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे अशोक सराफ यांचा मुलगा व तो काय करतो. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. अशोक सराफ यांच्या मुलाचे नाव अनिकेत सराफ असे आहे. तो एका वेगळ्याच प्रोफेशनमध्ये स्वतःची ओळख निर्माण करतो आहे. अनिकेत सराफ एक शेफ आहे. त्याला जेवण बनवण्यात रस आहे. बालपणी आई निवेदितेला स्वयंपाक करताना बघून त्याला देखील स्वयंपाकाची आवड निर्माण झाली. म्हणून त्याने अभिनयाऐवजी शेफ म्हणून करिअर करायचे ठरवले. करिअर म्हणून अनिकेतने परदेशात शेफ म्हणून करी नोकरी केली. पण आता अनिकेत एका वेगळ्याच प्रवासाला सुरुवात केलेली पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वी अनिकेत लंडनमध्ये गेला होता. दक्षिण दक्षिण युक्रेनमध्ये असलेल्या इंग्लिश सेंटर येथे त्याने एक मुलाखत दिली व त्याची टीचर म्हणून नेमणूक करण्यात आली. नुकतंच त्याने हा जॉब स्वीकारला असून आता अनिकेत शिक्षक म्हणून एक वेगळी ओळख निर्माण करत आहे. अनिकेत गेली अनेक वर्ष परदेशात वास्तव्यास आहे. परदेशात राहून त्यांनी काही नाटकांचे लेखन देखील केले. याशिवाय नाटकातून त्याने काही भूमिका देखील साकारल्या होत्या. अनिकेतला कविता लिखाणाची देखील आवड आहे.